नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, neet U G दोन हजार पंचवीसचे निकाल लागल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत की महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S तसेच B M S, B H M S व फिजिओथेरपीचे राऊंड कधीपासून सुरू होणार आहेत? जे काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन असतं या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी ते कधीपासून करावे लागेल, या संदर्भाने अनेक विद्यार्थी आणि पालकांची विचारणा येत आहे. तर या व्हिडिओमार्फत हे राऊंड कधी सुरू होणार आहेत व प्रोसेस कशा प्रकारे असते ही माहिती आपण विद्यार्थी आणि पालकांना देणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेट आणि व्हिडिओजसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील शेजारील राज्य जे काही आहेत, मग ते उत्तर प्रदेश असेल, इकडे कर्नाटक, केरळ यासारखे राज्य असतील, तसेच पंजाब, राजस्थान यासारख्या राज्यांमध्ये जे काही प्रवेश प्रक्रियेचे नोटिफिकेशन आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. लवकरच आता महाराष्ट्रातील देखील मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने नोटिफिकेशन येऊ शकतं. महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेचा जर आपण विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अशा प्रकारची नोटीस गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रातर्फे विद्यार्थी आणि पालकांना दिली जाते. ही नोटीस आपण या ठिकाणी मागील वर्षीची पाहत आहोत. या प्रकारची नोटीस आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काही M B B S, B D S, B M S, B H M S, physiotherapy, nursing या सर्व कोर्सेसची काउन्सिलिंग सुरू होत असते. ही नोटीस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या नोटीसमध्ये आपल्याला जे काही रजिस्ट्रेशनचा वेळ आहे, तसेच कशा प्रकारे राऊंड होणार, विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी किती वेळ दिलेला आहे, ही सर्व माहिती आपल्याला अशा प्रकारच्या नोटीसमध्ये मिळत असते. यावर्षी देखील अशा प्रकारची नोटीस आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर पब्लिश केली जाईल व त्यानंतरच महाराष्ट्रातील जे काही मेडिकल प्रवेश आहेत ते सुरू होतील. यासाठी साधारण आणखी एका आठवड्याचा वेळ लागू शकतो. त्यामुळे जेही विद्यार्थी आणि पालक महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होणार याची वाट पाहत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की यासाठी आणखी जवळपास सात ते आठ दिवसाचा वेळ लागू शकतो. सर्वात अगोदर जे काही पी डब्ल्यू डी विद्यार्थी आहेत, म्हणजेच अपंग विद्यार्थ्यांसाठी एक नोटिफिकेशन येतं. ते नोटिफिकेशन आल्यानंतर सर्वात अगोदर ऑल इंडिया कोटाची काउन्सिलिंग प्रोसेस म्हणजेच एम सी सीची काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होत असते. ती प्रोसेस सुरू झाल्यानंतर महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेशासाठी अशा प्रकारची नोटीस गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रातर्फे विद्यार्थ्यांना देण्यात येते व जो काही वेळ आपल्याला यावर्षी देण्यात येईल त्या वेळेमध्ये आपापल्याला जे काही रजिस्ट्रेशन आहेत, डॉक्युमेंट अपलोड असेल, फीस पेमेंट असेल, ती पूर्ण प्रोसेस आपल्याला करून घ्यावी लागते. यासाठी आणखी साधारण मी सांगितल्याप्रमाणे सात ते आठ दिवसाचा वेळ लागू शकतो व त्यानंतरच महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची नोटीस आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही बालाजी एज्युकेअरचा अधिकृत व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच कमेंट सेक्शनमध्ये मिळेल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेट दिल्या जातात. त्यासोबतच अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न आहेत की बालाजी एज्युकेअरमध्ये काउन्सिलिंग कशा प्रकारे जॉईन करावी. अनेक विद्यार्थ्यांना आपल्यासोबत जोडायचं आहे, तर या विद्यार्थ्यांसाठी मी सांगू इच्छितो की जर तुम्हाला आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर जे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर किंवा जो कॉलिंगचा नंबर दिलेला आहे त्यावर संपर्क करून बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला M B B S असेल, B D S, B M S, B H M S तसेच ज्या विद्यार्थ्यांना फिजिओथेरपी आणि नर्सिंगमध्ये ॲडमिशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांची संपूर्ण मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडून ॲडमिशन मार्गी लावण्यामध्ये आम्ही विद्यार्थी आणि पालकांची मदत करत असतो. ऑनलाईन जी काही पेड काउन्सिलिंग आहे त्यामध्ये तुम्हाला जे काही तुमचे फॉर्म फिलअप आहेत, रजिस्ट्रेशन करणं आहे, ती सर्व प्रोसेस आमच्यामार्फत करून दिली जाते. तसेच जो काही विद्यार्थ्याचा स्कोर आहे, आता येणारा S M L category rank आहे, त्यानुसार कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करण्यामध्ये आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिक मदत करतो. जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते देखील आमच्यामार्फत तुम्हाला करून दिलं जातं. थोडक्यात सांगायचं झालं तर तुमच्या नोंदणीपासून ते प्रवेश मिळेपर्यंत तुमची योग्य मदत केली जाते. तुम्हाला फक्त ॲडमिशन मिळाल्यानंतर कॉलेजला ॲडमिशनसाठी जावे लागेल, तिथपर्यंत बालाजी एज्युकेअरची टीम तुमच्यासोबत असेल.
तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना या संपूर्ण सेवा घेऊन आपली प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडायची असेल, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला बालाजी एज्युकेअरच्या पेड काउन्सिलिंग संदर्भाने ज्या काही डिटेल्स आहेत त्या दिल्या जातील. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.